गरुड पुराणानुसार मनुष्याचा मृत्यू झाला तर आत्मा शरीर तर सोडते, परंतु घर सोडत नाही. 3 दिवस घरातच दारामागे बसून असते. त्यानंतर 3 दिवसांचा विधी झाला की आत्मा 13व्या दिवसापर्यंत बाहेर एका झाडावर बसून राहते आणि ज्या दिवशी 13व्याचा विधी केला जातो त्यावेळी आत्मा तेथून मार्गस्थ होते. 13व्याच्या दिवशी 13 ब्राह्मणांना किंवा 13 व्यक्तींना मृत व्यक्तीच्या नावाने भोजन दिले जाते. आता असा प्रश्न पडतो की 13च व्यक्तींना भोजन का दिले जाते, 14, 15 किंवा 12 व्यक्तींना का नाही? तर याचे खरे कारण म्हणजे यमपुरी मृत्यूलोकापासून दक्षिण दिशेला 99,000 योजने दूर आहे आणि येथे आत्म्याला यमदूत घेऊन जात असतात. येथे जाण्यासाठी संपूर्ण 1 वर्षाचा काळ लागतो, म्हणजेच 12 महिन्यांचा. परंतु कधी कधी अधिक मास असेल तर हाच काळ 13 महिन्यांचाही होतो आणि आपण 13व्याच्या दिवशी 13 व्यक्तींना भोजन देतो. याचा अर्थ त्यांच्या 13 महिन्याच्या अन्न पाण्याची सोय करतो. एका व्यक्तीला भोजन देणे म्हणजे एका महिन्याच्या अन्न पाण्याची सोय करणे होय. या हिशोबाने आपण संपूर्ण वर्षभराचे म्हणजेच यमपुरीत पोहोचेपर्यंतचे अन्न पाणी त्यांना बरोबर देत असतो. म्हणून 13 व्यक्तींना किंवा 13 ब्राह्मणांना भोजन देण्याची आपली परंपरा आहे. तसेच आपल्या हिंदू धर्मात 365 पिंडदान करण्याचीही पद्धत आहे. मृत व्यक्तीची मुले, नातेवाईक जलदान व पिंडदान करतात. जलदान केल्याने मृत आत्म्यास पाणी मिळते, तर पिंडदान केल्याने भोजन मिळते. आजकाल शिकलेली सवरलेली मुले या गोष्टींवर विश्वास ठेवत नाहीत, या त्यांना भाकडकथा वाटतात. परंतु ज्यांची मुले हे विधी जलदान पिंडदान करीत नाहीत त्या आत्म्यांना खूप यातना सहन करावे लागतात. त्यांना तहानलेले व भुकेलेले तसेच ओढत ओढत यमदूत यमपुरीत घेऊन जातात. मग ते आत्मे आपल्याच वंशजांना शाप देतात आणि यापुढे त्यांच्या वंशांचीही खूप वाईट अवस्था होते. कधी कधी तर आपला स्वतःचा वंश ते निर्वंश करून टाकतात. म्हणून त्यांच्या वंशात कोणाला मुलेबाळेच होत नाहीत आणि वंश तेथेच खुंटतो. म्हणून 13व्या दिवशी तेरावे जरूर करावे, म्हणजे आपल्या पितरांच्या आत्म्याला अन्नपाणी मिळेल व ते शांत मनाने यमपुरीपर्यंत जाऊ शकतील व आपल्याला आशीर्वाद देतील. तसेच गरुड पुराणात असेही म्हटलेले आहे की तेरावे कधीही कर्ज घेऊन करू नये. म्हणजेच आपण मरताना कमीत कमी इतके धन तरी कमवून जावे की आपले तेरावे कर्ज न घेता होऊ शकेल. कारण कर्ज घेऊन केलेले तेरावे मृतात्म्यापर्यंत पोहोचत नाही. आपण ज्यांच्याकडून कर्ज घेतले आहे त्यांच्या पूर्वजांना ते अन्नदान होते व आपले मृतात्मे उपाशीच राहतात.
म्हणून जास्त शक्य नसेल तर फक्त 13 व्यक्तींनाच भोजन द्या, इतर कोणालाही देऊ नका. जास्त खाद्यपदार्थ करू नका, साधे जेवण बनवा, परंतु स्वतःच्या पैशाने तेराव्याचा विधी करा. कोणाकडून कर्ज घेऊन तेराव्याचा विधी करू नका. मित्रांनो, आता आपल्या लक्षात आलेच असेल की तेराव्याचा विधी करण्यामागे काय शास्त्र आहे ते. हे सर्व गरुड पुराणात दिलेले आहे आणि हे सर्व सत्य आहे. व्हिडिओ तर तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व शेअर करा. तसेच अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या मराठी टिप्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.